बातमी कल्याण परिसरातून. कल्याण पूर्वेतील चक्कीनाका परिसरात राहणाऱ्या बालिकेवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करणारा सैतान विशाल गवळी याचे तिन्ही भाऊ पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत अशी माहिती हाती येताच पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी त्यांच्या नांग्या ठेचलेल्या आहेत. आकाश गवळी, श्याम गवळी आणि नवनाथ गवळी या तिघा भावांना 2 वर्षांसाठी ठाणे, मुंबई आणि रायगड या तिन्ही जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलंय. या गवळी बंधूंची चक्कीनाका भागातील रहिवाशांसह व्यापारी आणि दुकानदारांमध्ये सुद्धा प्रचंड दहशत आहे.
कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या अभिलेखावर असलेले गुंड आकाश अभिमान गवळी, श्याम अभिमान गवळी, नवनाथ अभिमान गवळी यांच्या विरुद्ध कोळशेवाडी पोलीस स्टेशनला गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. त्यांची कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत रहिवाशांना व सामान्य लोकांना भीतीचे वातावरण असल्याने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 यांनी दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये 2 वर्षासाठी ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगरे व रायगड या जिल्ह्यातून हद्दपार केलेले आहे.